नमस्कार मित्रांनो, कर्माच्या बंधनातून कोणी सुटत नाही, कर्माच्या जाळ्यातून कोणीही बाहेर निघत नाही. पण तुम्ही जसं कर्म कराल ना तसं तुम्हाला फळ मिळतं. तुम्ही जितकी चांगली कर्म कराल तितकं चांगलं फळही तुम्हाला आणि तितकंच उत्तम प्रकारे फळ मिळतं. आणि जितके तुम्ही वाईट कर्म कराल ना तितकेच तुम्हाला वाईट कर्म मिळतात. चांगले कर्म केले तर फळ हे उत्तम मिळतंच, पण आपल्याकडून चांगले कर्म घडवायचे असेल तर काम, क्रोध, मत्सर यावर ताबा मिळवावा लागेल. आपल्याला आपल्या पूर्वजांनी उत्तम आंब्याची झाडे लावल्यामुळे त्याची फळे आपण चाखतो. पुढच्या पिढीचा हा केलेला विचार म्हणजे अद्वैताचा विचार आहे, तो अंगीकारला पाहिजे. हा ज्ञानेश्वरीतला कर्मयोग ज्ञानेश्वरीतच आहे. ज्ञानेश्वरी श्रेष्ठ कर्म म्हणजे काय? जे गर्वरहित आहे, जे निष्कलंक आहे असे कर्म हे श्रेष्ठ कर्म आहे. महाभारतात एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, दान मी सुद्धा करतो पण कर्णाला दानशूर का म्हणतात? त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, वेळ येताच मी सांगेन. एकदा श्रीकृष्णाने अखंड डोंगर सोन्याचा केला आणि अर्जुनाला म्हणाला, या डोंगरातील सोने ज्याला तुला दान करायचे आहे त्याला कर. अर्जुनाने दवंडी पिटली. दुसऱ्या दिवशी लाखो लोक जमा झाले. सैनिकांनी रांगा लावल्या. अर्जुनाने प्रत्येकाला झेपेल एवढे सोने दिले. अर्जुनाने स्वतःच्या हाताने असंख्य लोकांना दान केले. अर्जुन थकून गेला आणि कृष्णाला म्हणाला, मी सर्वांग दान दिले आहे. श्रीकृष्ण म्हणाला, हरकत नाही. मग दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाने कर्णाला सांगितले, हा सोन्याचा डोंगर मी तुला दिला आहे, तो तू आता दान कर. मग कर्णाने सर्वत्र दवंडी दिली. लाखो लोक गोळा झाले. कर्ण सर्वांसमोर आला. सर्वांना खाली बसायला सांगितले. शांतपणे म्हणाला, श्रीकृष्णाने हा सोन्याचा डोंगर मला दिला आहे, तो मी तुम्हाला देतो. तुम्हाला जे जे पाहिजे आहे ते घेऊन जा. सर्व लोकांनी शांतपणे जे जे हवे होते ते पुढील कित्येक दिवस ते दान नेत राहिले. दोघांचेही कर्म तेच होते. एकाकडे स्वतःच्या हाताने देण्याचा गर्व होता तर दुसऱ्याकडे देण्यातही सेवाभाव होता. म्हणून कर्णाचे दातृत्व हे श्रेष्ठ कर्म होतं हा विचार भगवंताने पटवून दिला, सांगितला. कर्म करताना मी देतो आहे हा अहंभाव असू नये हा संदेश यातून दिला. श्रीकृष्णाने भगवद्गीतेतून जे सांगितले ते ज्ञानेश्वरांनी उलगडून दाखविले. म्हणून ज्ञानेश्वरी जगातला सर्वात श्रेष्ठ ग्रंथ आहे. मानवी योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर ज्ञानेश्वरांनी जे ज्ञान देऊन न ठेवले आहे ते आत्मसात केले पाहिजे. हा संदेश यावेळेस सर्वांना आपल्याला ज्ञानेश्वरी देते. स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेणे म्हणजे अध्यात्म. विज्ञान आणि अध्यात्म यावर भाष्य करताना आपण हा विचार तरी केला पाहिजे की प्रत्यक्षात विज्ञान व अध्यात्म दोन्ही आपल्याला आपापल्या जागी श्रेष्ठ आहेत. विज्ञानाने भौतिक साधने दिली तर अध्यात्माने अंतर्मनाचा शोध द्यायला लावलं. अंतरिक्ष स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेणं म्हणजे अध्यात्म होय.
म्हणून माणूस संसारात अडकून राहिल्यामुळे कुटुंबासाठी आणि इतरांसाठी जगतो, स्वतःसाठी जगणे राहून जातं. मनशांती मिळण्याकडे त्याचे दुर्लक्ष होते. अध्यात्म त्याला स्वतःच शोध घ्यायला भाग पाडते. गीता हा धर्म नाही तर गीता हे तत्त्वज्ञान आहे. ती मानवाच्या मालकीची नाही तर ती विश्वाच्या मालकीची आहे. गीता ज्ञानेश्वरी हे माणुसकीची शिकवण देणारा एक ग्रंथ आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.